चल मारी ती माझ्या पोरीला.
खुशाल पोरीला हाणलंय ना, तिच्याकडे बघूच आता. हा, तिच्याकडे बघू तिचा.
थांब ना.
हा. ही बघा, ही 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 थोबाड तोंडाची. हा,
माझ्या नातीला जर परत मारलं ना, खबरदार, असे मारेन.
नाहीतर काय आहे? हा, मा पोरीला वरणाचं मारू मारून लाल केलंय.
हा
ती पोरगी रडती मारणा मातीची काय हाय का नाही? हा, आता चांगली ठो- एक ठोका द्या तिच्यावर.
हा, ती लहान कळत नाही का? ठोक नाही तिला दक होते, नाही तर ठोशीन नाकात.
हा, कशी गप बसली.
हा हा, प्यावानावाने.
आत्याला बघून ना चांगले चांगले गप बसतात.
हा
हा, माझ्या पोरीला तुझ्या पोरीने हाणलंय, समजलं ना? तू भेट मला. आत्या.
बरी
काय बरी म्हणजे ती माझ्यावर धावून येऊ राहिली आणि तुम्ही हसत आहे का?
जकी धर तिला, कधी बी आली की माया माग लपती, माया माग लपती. धर ना आता.
आपल्या घराची इज्जत आहे, ती सगळ्या लोकांना सांगन की रेशमी घाबरली म्हणून. एक काम करा, तुम्हाला माझी शपथ आहे, त्याच्यावर एक दांडा बसवा. बसवा आत्या, हाना!